त्याचं पातळ झालं की यानं दाट सोडतंय, एवढंच विषय आहे. नाहीतर ती प्रमाण वाढत चाललंय वर्षानुवर्ष. त्याचे एकच कारण आहे, मॅच्युरिटी न होता पीक निघायला चाललंय. त्याला कसं आहे साहेब, नऊ महिने नऊ दिवस झाल्यावर बाळ चांगलं जन्मते ना. मग ही पीक जर चार महिन्यात जर पुनर्वापणीसाठी जर जन्मत असलं तर आपल्याला पाच महिन्यात चार महिन्यात बाळ जन्माला शोध लागला पाहिजे ना.
आणि बीड आणि बार्शीचा काही भाग आहे.
हम्म, हम्म.
प्रोसेसिंग प्लांट झाली सव्वीस, त्याची कॅपॅसिटी आहे म्हणजे ऑइल एक्स्ट्रॅक्शन प्लांट आता बाकीचे प्रोसेसिंग प्लांट नाही, फक्त ऑइल काढायची.
हम्म, हम्म. हम्म.
त्याची कॅपॅसिटी झाली अठ्ठावीस लाख मेट्रिक टन.
सर, मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मी शेतकऱ्यासाठी <clears throat> आता निवेदन दिलं, बैठक झाली, त्याच्यावर लवकरात लवकर मार्ग नाही निघाला तर आंदोलन करणार आहे किंवा शेवटचा मार्ग उपोषणाला बसणार आहे. आणि सरकारचं आता मला माहिती आहे की आंदोलन केल्याशिवाय उपोषणाला बसल्याशिवाय ते ऐकायला येतच नाही. आणि असं गरीब शेतकऱ्यानं कुठंतरी विनंती करून सांगितलं की कुठं तर कचऱ्यात फेकून देणार अशी परिस्थिती आता येणाऱ्या काळात बघतो. आता चार दिवस वाट आणि तीव्र आंदो आंदोलन करणार आहे सरकारच्या विरोधात. सरकारला मी काय एवढं मोठं कार्यक्रम सांगितलं आहे. आता माझ्या जी मागणी आहे त्या शे शेतकऱ्याच्या, ती सरकारला पैसेसुद्धा घालायची गरज नाही, फक्त तिथून सांगायचं आहे, मार्गदर्शन करायचं आहे. ती मार्गदर्शन करणे एक, आणि दुसरा महत्त्वाचा विषय, माझ्या मागण्यामुळं शेतकऱ्याचा फायदाचा आहे, शेतकऱ्याचं बी नुकसान नाही आणि कुठल्या समाजविरोध जाणार नाही, कुठला ज्याला शेती नाही, ज्यांना खरेदी करून खाणार आहे त्या बी माणसाचा फायदा आहे. टोटल सगळ्याच माणसाचा फायदा असणारा विषय जर सरकार नाही केलं तर त्याच्या वाटेल ती करायची तयारी आहे.
काय मागण्या आहेत तुमच्या?
मागण्या म्हणजे माझ्या ही प्रमुख मागण्या तर तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे कर्जमाफी झाली पाहिजे, <clears throat> दुधाला चाळीस रुपये ते पन्नास रुपये गाईचे मिळाला पाहिजे, पीक विमा सरसकट मिळाला पाहिजे, लाईट बिल माफ झालं पाहिजे. हे सोडून शेतकऱ्यांनी शेतात काय करावं, पाणी नियोजन कसं करावं, ती सरकार मला बैठकीला बसल्यावर मी पाणी नियोजनाचं सांगणार. आणि त्या पाणी नियोजनात माझा विषय असा आहे <coughs> की एक एकरच्या पाण्यापासून तीन ते चार एकर, दोन एकर, कमीत कमी दोन एकर, तर दोन एकर तीन एकर कसं क्षेत्र होते मळ्यातल्या मळ्यात, ती नियोजन आहे. मजूर शेतीत कमी कसा लागतोय आणि जेवढा लागतो ती मिळविण्यासाठी काय करावं, फवारण्या कमी क करण्यासाठी काय केलं पाहिजे आणि बियाणं न वापरण्यासाठी काय केलं पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माझा की मार्केट स्थिर राहण्यासाठी हमी भाव द्या.
परंतु मला माहीत आहे शेतकरी असल्यामुळं ही सरकार किंवा कोणच हमीभाव देऊ शकत नाही. आणि समजा हमीभाव दिलं तरी बी शेतकऱ्याचं नुकसान आहे. हमीभाव दिलं, वाढवून भाव दिलं, लगेच उत्पादन खर्च वाढतंय आणि शेतकऱ्याच्या पदरात पहिलं होतं त्याच्यापेक्षा कमी किंवा तेवढंसुद्धा राहत नाही. तर त्याच्यासाठी एक सोपा मार्ग मला सरकारला विनंती आहे, तुम्ही नोंद करा पिकावाची सगळे शेतकऱ्याची, मोबाईलवर करा, प्रत्यक्ष करा, कसं करायचं करा आणि आठवड्याला किंवा पंधरा दिवसाला आम्हाला शेतकऱ्याला माहिती द्या की लिमिटपेक्षा जास्त कुठलं पीक झालं आहे आणि कमी कोणतं झालं आहे. मग आमचा शेतकरी लिमिटपेक्षा जास्त पी गेल्या पंधरा आठवड्यात पीक झालेलं सोडून दुसऱ्या पिकाकडे वळलं आणि जेणेकरून त्याचे भाव पडाचे कमी होतील.
कृषी अधिकारी तुमच्या गावात येऊन किंवा गावोगावी जाऊन हे मार्गदर्शन करत नाहीत का, किंवा त्याच्या संदर्भातल्या कार्यशाळा वगैरे जिल्ह्याला, तालुक्याला भरवतात का?
मुळामध्ये काय झालं आहे, कृषी अधिकारी तर येतात सांगतात, परंतु का शेतकऱ्याची एक भावना अशी झाली आहे <clears throat> की आमच्या शेतीच्या उद्योगावर उपचारच नाही. आता याला कोण कृषी अधिकारी आला काय, सरकार असलं काय, कोण आमच्यासारखे सांगितले की याचा उपचारच नाही, आता ही पेशंट थोड्या दिवसात मरणार आहे, अशी एक भावना शेतकऱ्यात निर्माण झाली आहे. त्याच्यामुळं त्या बैठकीला कोण जात नाही, शेतकऱ्याचं मार्गदर्शन म्हणल्यावर कोण तिथं फिरकतसुद्धा नाही, नीट ऐकून घेत नाही. तर सरकारनं ही टी व्हीवर किंवा त्याच्या काय करायचं आहे त्या मा मार्गानं सांगावं, जेणेकरून निम्मे समजदार शेतकरी ऐकले तर दुसऱ्या वर्षी निम्मे ऐकतील आणि उपचार निघण्यासारखी विषय आहे ती माझी. असं काय म्हणजे भयंकर संकट आहे, कुठला समाज विरोध होणार आहे, सरकारला कुठले तर मोठं बजेट टाकावं ते, असा काहीच विषय नाही. सोपा सरळ विषय. सरळ विषयाला सुद्धा आंदोलन करायचीच वेळ येत असेल ही सरकारनं ताबडतोब लक्ष घालायला पाहिजे. आंदोलन करायची वेळ येऊ द्यायला नको आहे, ताबडतोब त्याच्यावर विचार करून केलं पाहिजे. आणि मी माझी तर तयारी आहे, काय वाटेल ते आंदोलन लागू, काय उपोषण लागू करायचं आणि हे भाग पाडायचं काम करणार आहे मी येणाऱ्या काळात.